या चित्रपटाच्या आधी मी वेगवेगळ्या 7 प्रोजेक्ट्समध्ये सिलेक्ट झालो होतो.
हां.
म्हणजे एका दमात नाही, एकाच वेळेस नाही, एक वेगवेगळ्या एका प्रोजेक्टमध्ये मी सिलेक्ट व्हायचो, तो कुठल्या तरी कारणाने बंद पडायचा.
हां.
एक व्हायचा जो काही दिवस शूट चालायची आणि नंतर बंद पडायचा.
हां.
एका चित्रपटाची पूर्ण शूट झाली पण तो रिलीज झाला नाही.
नमस्कार, मी मधुरा शिधाई आणि Kalakruti Media तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. नवीन वर्षाला सुरुवात झालेली आहे आणि अनेक नवनवीन चित्रपटांची मांदियाळी आपल्याला बघायला मिळते आणि फेब्रुवारी महिन्यामध्ये एक असाच छान नवीन चित्रपट आपल्या भेटीला येतोय ज्याचं नाव आहे gaafil. आणि त्यानिमित्ताने माझ्याबरोबर आहे त्या चित्रपटामधली मुख्य भूमिका साकारणारे कलाकार Aditya Raj आणि वैष्णवी. हाय.
हॅलो.
हॅलो, कसे आहात?
हॅलो, हाय. खूप मस्त, मजेत.
एकदम मस्त, तू कशी आहेस?
मस्त, एकदम मस्त. खूप खूप स्वागत आहे तुम्हा दोघांचंही Kalakruti Mediaवर आणि सगळ्यात आधी दोघांचं खूप खूप अभिनंदन.
Thank
Thank you.
इतकी एक छान नवीन फिल्म नवीन वर्षात येते आणि मला असं वाटतं दोघांचा हा पहिलाच सिनेमा आहे ना,
you.
हो,
म्हणजे लीड म्हणून असलेला पहिलाच दोघांचा सिनेमा आहे.
पहिला पहिला, खरं आहे खरं.
त्यासाठी खरंच तुमचं खूप खूप कौतुक आणि अभिनंदन. पण मला सांगा कसं वाटतंय एक आता फायनली लीड म्हणून असलेलं प्रत्येकाचं स्वप्न असतं की मुख्य भूमिकेत त्या मोठ्या पडद्यावरती आपणही झळकावं, कसं वाटतंय?
Thank you. 12thची एक्झामचं आपण प्रिपरेशन करतो ना 2 वर्ष, आणि मग एक्झाम येते 8 दिवसावर. त्यावेळी जे फिलिंग मला वाटलेली आजपासून 16-17 वर्षाआधी, सेम मला आज वाटतंय. हां, अभ्यास तर सगळा झालेला आहे, पण थोडंसं मनात कधी नरम कधी गरम, हां धगधग होते. छान पण वाटतंय की आता यार इतकी याच्यासाठी केला होता अट्टहास की आजचा दिवस गोड व्हावा, आणि असं वाटतं की आता चलो बहुत अच्छी बात है, फायनली आपली फिल्म येते.
फायनली.
<laughs>
वैष्णवी?
कसं आहे, आपण throughout the film journey म्हणजे जसं आपण शूटिंग म्हणू शूटिंग असते, त्याच्यानंतर बरेच त्यानंतर कामं असतात, डबिंग हे ते सगळं. हे जेव्हा होत असते तेव्हा एक फिलिंग असते की यार हे जेव्हा आपण म्हणजे थिएटरमध्ये जेव्हा लोकं बघतील हे जे आपण काही केलंय, तर ते त्यांना काय वाटेल, कसा प्रतिसाद मिळेल त्यांचा. तर ते आता फायनली होत आहे, तर एक धाकधूक आहे की नाही यार लोकांना कॅरेक्टर आवडायला हवं, फिमेल्स मेल्स जे पण आहे त्यांना. तर येस ते आहे आणि फिंगर क्रॉस्ड की सगळ्यांना आवडेल, तर नक्की बघायला जा तुम्ही.
अरे डेफिनेटली.
<chuckles>
बरं मला सांग की तू आत्ता मला खूप वेगळा दिसतोयस आणि मी ज्यावेळेस टीजर बघितला त्यावेळेस तू मला त्या पोस्टरवरती म्हण किंवा टीजरमध्ये बघ खूप वेगळा दिसलास. काय किती मेहनत घ्यावी लागली आहे, म्हणजे असं म्हणतात ना की एखादी गोष्ट साध्य करण्यासाठी फार कष्ट घ्यावे लागतात, ते फार दिसतात मला तुझ्याकडे बघून.
खूप जास्त. अरे thank you, thank you. आता कसं आहे ना, आपण चित्रपट पाहतो की प्रत्येक चित्रपटामध्ये एखादा कॅरेक्टर करायला एक ॲक्टर काय करतो, एक खूप वेळ लावतो, त्या कॅरेक्टरमध्ये उतरायचा प्रयत्न करतो, बिटवीन the lines त्याचे एक्सप्रेशन, ह्या सगळ्या गोष्टीचा तो अभ्यास करतो, हे आपल्याला माहीत असतं. पण या चित्रपटामध्ये माझे टोटल 10 वेगवेगळे कॅरेक्टर्स आहेत, आपण म्हणू शकतो दशावतार.
ओ. हां.
आता प्रत्येक कॅरेक्टरचा अभ्यास करणं मग, कारण की या चित्रपटात मला सांगायला आवडेल की यामध्ये एक सॉन्ग आहे नकळत, त्या नकळत सॉन्गसाठी मी 8 किलो वजन कमी केलं.
प्लेबॉय सॉन्गसाठी मी मुंबईला येऊन 2 महिने मी कोणाच्याच कॉन्टॅक्टमध्ये नव्हतो. 2 महिने करून मी फिजिक वाढवलं, की कारण आपण जेव्हा डोळ्यासमोर एक प्लेबॉय आणतो ना, तर मग he must look like, he must behave like an playboy. तर मग त्याच्यासाठी मेहनत घेतली. पण एक गोष्ट मी तुला सांगतो मधुरा, की हार्डवर्क हा ह्या चित्रपट म्हणजे ही जे सिनेसृष्टी आहे याच्यामध्ये hard work is a criteria. आपण असं म्हणू शकत नाही की मी या चित्रपटासाठी किंवा या कॅरेक्टरसाठी हार्डवर्क केलं. हे तुम्हाला करणंच आहे. याच्या व्यतिरिक्त तुम्ही आणखी काय करता ना, that matters.
Vaishnavi, काय सांगशील या भूमिकेसाठी किती मेहनत घेतली आहेस? किंवा मी तुझ्या भूमिकेबद्दल मी दोघांनाही अजिबात विचारणार नाहीये, कारण ते बघण्यामध्ये जास्त मजा आहे असं मला वाटतं. पण तरीसुद्धा एक म्हणतात ना की हेच मला करायचं होतं किंवा ओके मी हे हे केलं तर मला ही भूमिका अजून छान करता येईल, असं काही वेगळे काय एफर्ट्स घ्यावे लागलेत?
कॅरेक्टर म्हणायचं झालं तर ट्रेडिशन जपणारी, ट्रेडिशनल गर्ल, टिपिकल एकदम सगळ्यांना हवी हवीशी असणारी मुलगी, सगळ्या म्हणजे जसं सोशलिस्ट आहे ती आणि त्यानंतर फेमिनिस्ट आहे, सोशल वर्क करते, सगळ्यांना हेल्प करते, तिला हेल्प करायला खूप आवडतं. तर असं सगळं कॅरेक्टर होतं आणि मी त्याच्या अपोझिट आहे. असं नाही म्हणेल की मला हेल्प करायला आवडत नाही नक्कीच. पण असं की मला म्हणजे असं वाटायचं की यार मला फर्स्ट फिल्म आहे तर मला छान-छान असे वेस्टर्न कपडे घालायला मिळावे किंवा माझं असं काहीतरी रोल असावं, पण नाही. पण मला ट्रेडिशनल एकदम मिळाला रोल आणि सुरुवातीला वाटलं की यार आपण असं ओढणी-ओढणी घेऊन किंवा असं कुर्ता टाईप आपण घालतोय. तर पण ते जसं-जसं ते कॅरेक्टर मी प्ले करत गेले, मी स्वतः तसं फील करायला लागले की नाही, मी माझ्या कॅरेक्टरचं नाव वैशाली असं आहे. तर मी स्वतःला वैशाली समजत गेले आणि तेच चॅलेंजिंग होतं ॲक्चुअली की मला स्वतःला ट्रान्सफॉर्म करणं त्या वैशाली कॅरेक्टरमध्ये.
<laughs> फक्त मी इथे असं म्हणणार नाही हा की बा मला ट्रान्सफॉर्म करायचा प्लेबॉय कॅरेक्टरमध्ये, कारण असं जर झालं तर मग खूप प्रॉब्लेम येऊ शकतो असं मला वाटते.
तर येस, ते मजेशीर होतं माझ्यासाठी.
त्यामुळे मी ट्रान्सफॉर्म नाही केलं खरं.
नाही, आणि मी खूप काही शिकले आहे ॲक्चुअली तिच्याकडनं, कारण जसं ते कॅरेक्टर आहे जे तुम्ही बघालच 2 फेबला, तर सगळ्यांना आवडेल आणि जसं ते आहे तर त्यामधनं खूप काही म्हणजे त्या कॅरेक्टरपासून खूप काही घेण्यासारखं आहे मुलींसाठी. तर येस, मला डेफिनेटली माझं कॅरेक्टर तर खूप आवडलं आहे. <chuckles>
म्हणजे हिच्या कॅरेक्टरवरून हे लक्षात येतं ना की डूज काय असावे आणि माझ्या कॅरेक्टरवरून लक्षात येतं की डोंट्स काय असायला पाहिजे. हे असं नसायला पाहिजे, काही असलं चालेल, असं नको. तर आता आहे ते, तर काय करणार आता यार.
शिकायला मिळणार आहे म्हणजे काहीतरी बघताना.
हां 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 की काय करायला नको हे माझ्या कॅरेक्टरपासून शिकायला मिळेल. <laughs>
बरं, मोठ्या पडद्यावरती झळकणं हे प्रत्येकाचं स्वप्न असतंच, पण त्यासाठी भयंकर मेहनत घ्यावी लागते.
खरं आहे, खरं आहे.
तो एक प्रवास खूप खडतर असतो. मला जाणून घ्यायला आवडेल, कारण का मला तुमची ओळख ही ह्या फिल्ममुळे होतीये.
बरोबर,
तशीच अनेक प्रेक्षकही असतील की ज्यांना तुम्ही ह्या फिल्ममुळे कळणार असाल. मला विचारायला आवडेल की याआधी तुम्ही काय करायचात किंवा याआधी तुम्ही कुठे-कुठे काम केलंय किंवा एक तो जो स्ट्रगलचा जो काळ असतो प्रत्येकासाठी तो वेगळा असतो की प्रत्येकाला वेगवेगळे अनुभव येतात, तर त्याबद्दल काय सांगायला आवडेल?
खरं आहे, खरं आहे. हा खूप छान प्रश्न तू मला विचारला. मी हा प्रश्न एक्सपेक्ट करत होतो आणि तो तुझ्याकडून आला. Thank you त्यासाठी.
मला हे सांगायला आवडेल ना की या चित्रपटाच्या आधी मी वेगवेगळ्या 7 प्रोजेक्ट्समध्ये सिलेक्ट झालो होतो.
हां.
म्हणजे एका दमात नाही, एकाच वेळेस नाही, एक वेगवेगळ्या एका प्रोजेक्टमध्ये मी सिलेक्ट व्हायचो, तो कुठल्या तरी कारणाने बंद पडायचा.
हां.
एक व्हायचा जो काही दिवस शूट चालायची आणि नंतर बंद पडायचा.
हां.
एका चित्रपटाची पूर्ण शूट झाली पण तो रिलीज झाला नाही. नंतर एक माझ्याजवळ मॉडेलिंगचा प्रोजेक्ट पण आला होता चंदीगडवरून.
हं.
त्यावेळी मी या चित्रपटाचं मध्येच काम करत होतो, पण म्हणजे सुरुवात करत होतो.
हां.
पण जेव्हा हे सगळे माझ्याजवळ वेगवेगळे हे रोल्स आले किंवा वेगवेगळे कॅरेक्टर्स आले आणि हे चित्रपट बंद पडले, तेव्हा मी एक समहाऊ ना एक डिप्रेशन येतं की यार ऐसा क्या हो रहा है यार की मैं इसमें सिलेक्ट हो रहा लेकिन ये काम खतम नहीं हो रहा.
हं. हं.
एकतर पूर्ण होत नाही किंवा कधी सुरूच होत नाही, किंवा मग वेळेवर असं म्हटलं जातं की त्यांना सिम्पल मुलगा पाहिजे होता आणि त्यांचं म्हणणं होतं की यू आर थोडं स्टायलिश वायलिश, तर मग काय करायचं अशा वेळेस. मग मी त्यावेळी खूप नाराज झालो आणि इथे त्यावेळी मुंबईला राहायचो मी, मरीन लाईन्सलाच राहायचो आणि पुढे इथेच राहणार ऑब्व्हियसली, आमची मुंबई. पण मग मी जेव्हा
म्हणजे सॉरी टू इंटरप्ट, बट तू मूळचा मुंबईचाच आहेस?
नाही, मी मूळचा अमरावतीचा. हो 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 हो.
अमरावतीचा आहेस. ओके.
आणि मुंबई आता म्हणू ना की तिने मला जन्म दिला आणि मला माझं पालनपोषण मुंबई करते, <laughs> त्यामुळे दोन्ही शहर माझ्या जवळचे आहे. तर मग मी नाराज होऊन गावाला गेलो, मम्मीजवळ रडलो. मम्मी म्हटलं हे काय चाललं आहे लाईफमध्ये, सिलेक्ट होतोय मी वेगवेगळ्या डेस्टिनेशनला, पण काय म्हणताय त्याला काम पूर्ण होत नाही आहे. त्यावेळेस मम्मीने मला काय सांगितलं ना ते खूप महत्त्वाचं आहे, हे मला सांगायला आवडेल तुम्हाला सर्वांना. ती मला म्हणाली की तुझं काम पूर्ण होत नाही आहे ही एक वेगळी गोष्ट, पण तू या गोष्टीकडे लक्ष दे ना की तू सिलेक्ट होतोय. कारण 200-250 मुलं इथे ऑडिशन्सला येतात, त्यातले मग जर तू सिलेक्ट होतोय याचा अर्थ आणि उरलेले 249 होत नाही आहे, म्हणजे तुझ्यामध्ये काहीतरी आहे जे लोकांना आवडतंय. मग तू त्या गोष्टीवर फोकस कर, तू त्या गोष्टीच्या अनुषंगाने प्रयत्न कर, एक ना एक दिवस असेल की ते काम पूर्ण होईल आणि ही ती वेळ.
किती छान.
<laughs>
तर माझं ॲक्चुअली म्हणजे मी 12thमध्ये आफ्टर 12th मी ऑडिशन दिला आणि त्यानंतर माझी ही जर्नी सुरू झाली. पण स्टडीजमध्ये मला बरेच म्हणजे हे करावं लागलं, काय म्हणतो आपण एक कॉम्प्रोमाइज पण झालंच आणि कसं ॲडजस्टमेंट खूप करावी लागली, कारण की 12th होतं, म्हणजे 12th झालं होतं आणि आता आपण डिसाईड करणार आपलं करिअर कसं,
कॉम्प्रोमाइज करावं लागेल.
हां.
कुठे जाणार, ॲक्टिंगकडे की काय.
हं.
पण डिग्री घ्यायची होती, त्यामुळे मी कॉस्मेटोलॉजिस्ट आहे सध्या, म्हणजे मी बीटेक कॉस्मेटोलॉजी मध्ये डिग्री घेतली आणि त्यानंतर मग असं वाटलं की यार नाही, ॲक्टिंगमध्ये आपल्याला करिअर करायला म्हणजे मला आवडेल, कारण की आपल्याला एक कळतं ना की आपल्यामध्ये जो टॅलेंट आहे तो आपण आतमध्येच नाही ठेवू शकत, आपल्याला तो जगासमोर आणावाच लागेल आणि मग कुठेतरी समोर जाऊन असं नाही वाटलं पाहिजे की नाही यार तेव्हा मी हे केलं असतं तर.
हं. हां. बरोबर.
तर म्हणून मग मी ही फील्ड सिलेक्ट केली आणि मला असं वाटतं की किती पण स्ट्रगल असो पण मी ते करायला रेडी आहे, कारण माझं आवडीचं काम आहे. तर येस.
क्या बात है! आणि मला वाटतं या फिल्मच्या रूपातून तुमच्या ह्या सगळ्या प्रवासाला, सगळ्या प्रयत्नांना भरपूर यश मिळणार आहे.
Thank you Madhura.
तुम्हाला काय एक सगळ्यांना अपील करायला आवडेल जाता जाता, की ही फिल्म का बघितली पाहिजे?
हिच्यापासून स्टार्ट करूया.
ओके, का बघितली पाहिजे आता म्हणजे gaafil हे टायटल वाचूनच लोकांचे प्रतिक्रिया आहेत की यार इतकं काय रहस्य आहे, इतकं कसं काय ठेवलं आहे की ट्रेलरमध्ये पण काही गोष्टी माहीत नाही पडत आहे किंवा टीजर असू दे किंवा काही सॉंग्स असू दे. तर त्याकरता मला असं वाटतं लोकांनी नक्की जायला हवं थिएटरमध्ये, कारण की खूप gaafil म्हणजे असे रहस्यमय कॅरेक्टर्स आहेत आणि एकमेकांपासनं ते gaafil आहेत, अनअवेअर आहेत. आणि आमची टॅगलाईन आहे की गोष्ट एका अनोळखी नात्याची, जे ऑडियन्सला शोधून काढायचं आहे की नेमकं कोणत्या नात्याची ही गोष्ट आहे. तर त्याकरता सगळ्यांनी नक्की जावं. आणि फेबमध्ये आपली मूवी येत आहे 2 फेबला, तर व्हॅलेंटाईन मंथ आहे, कपल्स लोकांना फिरायला आवडते, त्या मंथमध्ये ते मूवी बघायला देखील त्यांना आवडते. तर नक्की जा, ही मूवी बघा, gaafil बघा आणि सांगा आम्हाला प्रतिक्रिया तुमच्या की तुम्हाला काय त्याच्यातलं असं gaafil एक रहस्यमय काय कळलं. तर येस, त्याकरता जा.
डेफिनेटली.
काय प्रश्न प्लीज रिपीट कर.
जाता जाता सगळ्यांना काय एक अपील करायला आवडेल तुझ्या स्टाईलमध्ये?
ओके, हां, बरं. अपील करायची इच्छा आहे तर मला असं अपील करायला आवडेल ना की हा चित्रपट बनवायला, हा चित्रपटाची शूटिंग आम्ही मुद्दामहून विदर्भामध्ये पूर्ण ठेवलेली.
ओके.
ते यासाठी की असं बरेचदा होतं ना की विदर्भाला जो इश्यू आहे, विदर्भाला असं दाखवलं जातं की इथे आत्महत्या होतात किंवा इथे खूप सारे प्रॉब्लेम्स आहेत, इथे लोकं फक्त आळशी स्वभावाचे आहे किंवा इथल्या लोक असं असं एक चित्र तयार केलेलं जातं, तयार केलं जातं किंवा तसं तयार होतं. पण या चित्रपटातून तुम्हाला विदर्भाचं खरं सौंदर्य पाहायला मिळेल. या चित्रपटामध्ये पाहिल्यानंतर तुम्हाला हे लक्षात येईल की अरे बापरे, विदर्भामध्ये ह्या सगळ्या गोष्टी आहे ज्याच्यापासून आपण gaafil आहोत.
क्या बात
मग या गोष्टी जर तुम्हाला हे gaafil सोडवायची असेल तर तुम्हाला एकदा gaafil नक्की पाहावं लागेल, जो 2 फेब्रुवारीला संपूर्ण महाराष्ट्रात प्रदर्शित होणार.
क्या बात आहे. फार भारी वाटलं गप्पा मारून तुमच्याशी आणि I am damn sure की तुम्हाला इथून पुढे ह्या प्रयत्नांना कधीच अपयश येणार नाही.
मला सुद्धा.
कायम तुम्हाला असेच तुमच्या आवडीचे छान छान प्रोजेक्ट्स मिळत राहू देत.
Thank you, thank you so much.
Kalakruti मीडियाच्या सगळ्या प्रेक्षकांकडून तुम्हाला wish you all the very best. Thank you.
Thank you Madhura.
Rasika हो, Kalakruti Media म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी Kalakruti Media या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.